जगभरामध्ये टेरिफ वॉर सुरू आहे आणि कोण जास्ती कर लावतं आणि कोण किती कर लावतं याचा एक खेळ हा आज जगभरात सुरू आहे आणि अर्थात या सर्व एकंदरीत अर्थकारणाचा फटका हा भारतालाही बसत आहे तर दुसरीकडे याचा फायदाही भारताने हा उचलला पाहिजे इतर क्षेत्रातल्या बाबतीत असं म्हणणं थोडी घाई होईल मात्र क्रूड ऑइलच्या संदर्भामध्ये आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर घसरण होत चाललेली आहे आणि कच्चं तेल जे आहे याचे भाव दिवसेंदिवस पडत आहेत आणि कच्च्या तेलाचे भाव पडत असताना आपल्याला मात्र एकशे दहा रुपयांनी पेट्रोल आणि पंच्याण्णव रुपयांनी डिझेल हे खरेदी करावं लागत आहे त्यामुळे थेट स्वरूपामध्ये सरकारनी पेट्रोल हे एकावन्न रुपये दराने आणि डिझेल हे एक्केचाळीस रुपये दराने हे भारतामध्ये विकावं ही आमची काँग्रेस पक्षाची मागणी आहे आणि यामागे शुद्ध स्वरूपामधलं अर्थशास्त्र आहे की क्रूड ऑइलचा भाव बॅरलच्या मागे एका वेळेस एकशे पंचेचाळीस एकशे एक पंचेचाळीस डॉलरपर्यंत गेलेला होता मनमोहन सिंग साहेब तेव्हा देशाचे पंतप्रधान होते एकशे पंचवीस तर हा त्यांची सरासरी होती आणि असे असताना भारतामध्ये आपण सत्तर रुपयाच्या दराने पेट्रोल आणि पंचेचाळीस रुपयाच्या दराने आपण डिझेल आपल्या देशामध्ये विकलेलं आहे तर आज जी क्रूड ऑइलची जी किंमत आहे ती आता पासष्ट डॉलरच्या दरम्यान पासष्ट अडुसष्ट रुपयाच्या दरम्यान डॉलरच्या दरम्यान आता त्याचा भाव हा पडलेला आहे आणि अशा वेळेस आता सरकार नाहक या देशातल्या नागरिकांकडून ग्राहकांकडून जर टॅक्स वसुलीच्या नावावर जर दंड वसूल करत असेल तर या एकंदरीत त्यांच्या कराच्या पद्धतीला आपण नेमकं काय का म्हणावं तर झिजिया कर मोदी सरकार हा भारतीय नागरिकांवर लावत आहे का हा आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमचा प्रश्न आहे आपल्या देशात पंच्याऐंशी टक्केपेक्षा अधिक टक्क्यांनी आपण डिझेल आणि क्रूड ऑइल आणि पेट्रोल आपण आयात करतो आणि आपला या संदर्भातले जे भाव आहेत हे स्वतःचं उत्पादन आपलं कमी असल्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरच्याच बाजारभावाच्या संदर्भातच आपल्याला आपले दर हे ठरवावे लागतात आणि जेव्हा भाव वाढतात तेव्हा आपण जास्ती दराने विकता मात्र जेव्हा भाव पडतात तेव्हा कमी दराने या देशातल्या ग्राहकांना आपण का पेट्रोल आणि डिझेल देत नाही हाही आमचा प्रश्न आहे आणि हे सर्व असताना नॅचरल गॅसच्या संदर्भातही भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे मनमोहन सिंग साहेब असताना साडेचारशे रुपयाचं चारशे रुपयाचं गॅस सिलेंडर मिळायचं आता ते थेट बाराशे रुपये केलेले आहे त्याही ठिकाणी आकर लावले जात आहेत तर एकंदरीत क्रूड ऑइलचा जो कमी झालेला जो भाव आहे हा बघता केंद्र सरकारनी आकरच्या स्वरूपातून मोठा टॅक्स न लावता पेट्रोल एक्कावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये दराने हे उपलब्ध करून द्यावं ही आमची मागणी आहे आणि यासोबतच एक फार मोठी जी फसवणूक जी चालली आहे त्या संदर्भात देखील केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी की आज रशिया आणि युक्रेनच्या लढाईमध्ये रशियाकडून कोणीही डिझेल आणि क्रूड ऑइल आणि पेट्रोल खरेदी करत नाही मात्र भारत जो आहे हा थेट स्वरूपात रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहे आणि ते घेत असताना आपल्याला जरूर सांगितलं जातं की रुपयामध्ये खरेदी आम्ही करतो तो भाग निराळा आहे मात्र थेट बाजारभावाचा जर विचार केला तर क्रूड ऑइलच्या तुलनेनी तीस टक्के कमी दराने रशियाकडून भारताला क्रूड ऑइल येत आहे म्हणजे आता आज रोजी अडुसष्ट रुपये डॉलरचा जर भाव आहे तर तिथेही रशिया हे तीस टक्के स्वस्त मिळणार आहे याआधी शंभर रुपये होता तर रशियाकडून आपण घेत असताना सत्तर रुपये मध्येच आपल्याला मिळत होतं हे त्याचं उदाहरण झालं आणि हे असं असतानाच आता हे असं असतानाच या, या संदर्भात एक मोठं जे स्कॅन्डल आहे एक मोठी जी फसवणूक हो आहे ती फसवणूकही हो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगत असताना त्या संदर्भात पण सरकारनी आपली भूमिका आणि आपण का चोरी करत आहोत ते स्पष्ट करावं चोरी हो, या अर्थाने की तीस टक्क्यांनी रशियाकडून आपण स्वस्त दराने क्रूड ऑइल खरेदी करता मात्र विकत असताना आपण कुठली कपात देत नाही रिलायन्स यामध्ये एक कंपनी आहे की ज्याला थेट रशियाचं क्रूड ऑइल मिळत आहे आणि नायरा या दुसरी कंपनी आहे आणि बाकी अत्यल्प स्वरूपामध्ये कुठेतरी इतर कंपनींना ते दिलं जातं मात्र पाच लाख बॅरल प्रतिदिन एवढा मोठ्या प्रमाणावर आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेत आहोत सत्तीस टक्के कमी भावाने आणि ते घेत असताना घ्यायचं भारतानी विकायचं युरोपला हा जो खेळ चालवलेला आहे या देशातल्या लोकांना मूर्ख बनवण्याचा आणि ठगवण्याचा याचा आम्ही निषेध करतो आणि नायरा आणि रिलायन्स अशी काय सरकारच्या लाडकी आहे रिलायन्स कंपनी की, की ज्यांना थेट स्वरूपामध्ये रशियाचं सवलतीचं क्रूडाईल हे सरकार देत आहे आपण बघितलंय की जेव्हा मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यकाळामध्ये रिलायन्सच्या पेट्रोल पंपावर दोन रुपये पाच रुपये दहा रुपयांनी डिझेल पेट्रोल हे महाग राहायचं तेव्हा विचारलं जायचं महाग काय तर ते म्हणाले आंतरराष्ट्रीय बाजारातल्या दराशी आमचा संबंध आहे मात्र स्वस्त जेव्हा महाग असतं तेव्हा तुम्ही महाग विकत होते आणि आता स्वस्त झाल्यावर तुम्ही का तीस टक्के कमी स्वस्त दराने डिझेल आणि पेट्रोल नायराच्या आणि रिलायन्सच्या पंपावर देत नाही त्यामुळे एकंदरीत हे सगळं गोड बंगाल जे आहे हे या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारनी प्रकाशित केली पाहिजे आणि तुर्तास क्रुडॉइलमध्ये मोठ्या प्रमाणावर आता भाव पडलेले असल्यामुळे आणि या संदर्भामध्ये सरकारनी क्रूड ऑइलच्या भरच्या जो काही भाव असेल त्यावरच डिझेल पेट्रोल दर ठरवण्याचं जाहीर केल्यामुळे त्यांनी एक्केचाळीस आणि एक्कावन प्रत्येकीनुसार डिझेल आणि पेट्रोल हे भारताच्या नागरिकांना उपलब्ध करून द्यावं ही आमची काँग्रेसची मागणी आहे आणि यासोबत जाता जाता आपल्याला हेही सांगितलं पाहिजे की पेट्रोलवर जो कर लावला जातात त्या कराची देखील माहिती ही आपल्या सगळ्यांच्या संदर्भात सांगत असताना विकासाच्या संदर्भात काय नेमकं चालू आहे हे आपल्याला सगळ्यांना आम्हाला सांगायचं आहे की पेट्रोलवर पहिले एक रुपया हा रोड टॅक्स होता हा एक रुपया वाढून आता अठरा रुपये इतका प्रचंड हा वाढवण्यात आलेला आहे रस्त्यांची गती जी होती ही तुलनेने तेवढीच आहे म्हणजे याचा अर्थ काय की किंमत अठरा पटीनं ही याची किंमत ही या सरकारने वाढवली आहे त्यामध्ये एक रुपया हा काँग्रेसच्या काळात रोड टॅक्स होता तो आता अठरा रुपये केलेला आहे आणि टोल टॅक्सची तर गंमतच आहे एक एप्रिलला परमनंट धोरण सांगू असं सांगितलं आणि भाववाढ करून टाकली त्यामुळे हा जो टॅक्स वाढवलेला आहे एक रुपये ते अठरा रुपये आणि रस्त्यांचं प्रमाण मात्र त्या अठरा पटीने वाढलेलं नाही यामधलंही जे काळंभेरा आहे हे देखील समोर आलं पाहिजे तर दुसरीकडे एक अतिरिक्त टॅक्स लावला जो शेतीविषयाशी निगडीत आहे आणि शेती विषयाच्या अनुषंगानं दोन रुपये आणि साडेचार रुपये हा टॅक्स देखील त्या ठिकाणी हा लावला जात आहे त्यामुळे या दोन टॅक्सचा त्यामध्ये जो अंतर्भाव केलेला आहे हाही जुलमी स्वरूपाचा आहे त्याच्यामध्ये जे टॅक्सेशन वाढवलेलं आहे तेही फार मोठ्या मध्ये हे टॅक्सेशन त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे हा जजिया कर जो लावला गेलेला आहे हा रद्द करावा आणि बाजारभावा आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार पेट्रोल आणि डिझेल आणि गॅस सिलेंडर हे पुन्हा गॅस सिलेंडर हे साडेतीनशे चारशे रुपयामध्ये हे उपलब्ध करून द्यावं या आमच्या केंद्र आणि राज्य सरकारकडे मागण्या मागच्या वेळेस पेट्रोल दोन रुपयांनी वाढल्यानंतर थेट सिने अभिनेते थे सुपरस्टार अमिताभ बच्चन यांनी ट्विट केलं होतं अक्षय कुमार यांनी ट्विट केलं होतं रामदेव बाबा जे आहेत ते पस्तीस रुपये पेट्रोल डिझेल जसा जाहिरातवाला फिरतो तसे गल्लीबोळात फिरल्यासारखे रामदेव बाबाही फिरत होते आणि या हे सर्व जण तेव्हा जी वाढलेली जी पेट्रोलची अपरिहार्य जी वाढ होती त्या संदर्भामध्ये आपल्याला बोलताना दिसले तर दुसरीकडे आम्ही विरोधी पक्ष आज आता असताना या संदर्भामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने आपला आंदोलनाने आवाज उठवू मात्र आपण बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसांपासून हे सरकार बुलडोज करत आहे आणि काय बुलडोज करत आहे कोणची कोणाची रॅशनल मागणी असली तर ती बुलडोज केल्या जात आहे विवेकाने काही आम्ही बोलत असलो तर ते बुलडोज केल्या जात आहे त्यामुळे विरोधक पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा सरकार करत जरी असलं तरी मी आम्ही या संदर्भातला आमचा आक्षेप आणि आवाज हा उठवत राहू मात्र यासोबतच ते सिने अभिनेते कुठे गेले की रुपाया, रुपाया वर, गेले। जे दीड रुपया दोन रुपयाच्या दरवाढीवर जे हंगामा करत होते ते कुठे गेले हाही प्रश्न आम्ही उपस्थित करू इच्छितो आणि सिलेंडरवर पंधरा रुपये वाढल्यानंतर जो घोळका जमवणाऱ्या ज्या नेत्या आणि स्वतःला नेत्या म्हणून घेणारे काही जे व्यक्ती होते ते कुठे गेले हाही प्रश्न या निमित्ताने आपल्याला मला विचारायचा ह्या प्रकरणामध्ये कुठेतरी मुख्यमंत्री दो कदम आगे चार कदम पीछे अशी भूमिका घेत असताना आपल्याला आढळून येत आहे त्यामुळे ते का वाचतात आहे हे एवढं मोठं गंभीर प्रकरण झालं ही कुठली पद्धत आहे की दहा लाखा एवढी टॅक्स ऍडव्हान्स फी ऍडव्हान्समध्ये वसूल करून घ्या आणि भरा हे सांगणं हे कुठ कोणत्या तत्वात बसतं त्यामुळे क्लिअर कट प्रकरण आहे सरकारला कोणी जुमानत नाहीये आणि सरकारला जुमानत नसताना हे प्रकरण आता कसं निस्तारता येईल यासाठी अनेक पातळ्यावर पातळ्यावर ते सरकार कार्यरत आहे वास्तविक पाहता या संदर्भामध्ये गंभीरात गंभीर कारवाई ही झाली पाहिजे कुठेही कोणत्याही महिला कोणताही रुग्ण कोणताही नागरिक हा उपचाराशिवाय मरता कामा नये या संदर्भात शासनाने पावलं उचलावीत मात्र ते कुठे कारवाईचं आणि चुकीची घटना सांगतात तर सावरासावर करतात यामागे नेमकं काय दडलं आहे हा प्रश्न थेट मुख्यमंत्र्यांना आपण सर्वांनी विचारला पाहिजे टेक्निकली ते समोर आलं ही चांगली बाब आहे मात्र रुग्णालय जे आहे हे एक लाईफ लाईन आहे आणि इथे नैतिकता पण महत्वाची आहे संकेत पण महत्वाचे आहेत आणि या सगळ्यांमध्ये सर्वार्थाने हे दवाखान्याचं आहे आणि असे अनेक दवाखान्यांमध्ये असे प्रकार हे घडत आहेत दुर्दैवाने त्या महिलेचा मृत्यू झाल्यामुळे एकदम त्यावर आपण सर्वजण चर्चा करत आहोत जे रास्त आहे मात्र असे अनेक रुग्ण आहेत की जे उपचारासाठी तिथे तटकळावं लागतं उपचारासाठी त्यांना घरदार विकावं लागतं सावकाराकडून पैसे आणावं लागतात सोनंधानं विकावं लागतं असे अनेक प्रकार हे सर्रास अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर घडत आहेत आता सरकारला काहीच करायचं नाही त्यामुळे आता कोर्टच करणार आहे का हाच एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो निवडणुका होऊ द्यायच्या नाही सगळी सत्ता जी आहे ती काही निवडक हातात असली पाहिजे त्यामुळे त्र्याहत्तराव्या चौऱ्या सत्तराव्या घटनादृष्टीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करण्याचं आणि सत्ता विकेंद्रीकरणाचं धोरण हे राजीव गांधींनी स्वीकारलं होतं आणि त्यानुसार महानगरपालिका नगरपालिका आणि जिल्ह्यातील इतर ग्रामीण भागातील संस्था या उभ्या राहिल्या होत्या आणि त्यातच मुंबई महानगरपालिका ही निवडून आलेली जेव्हा कमिटी आणि निवडून आलेलं जेव्हा प्रशासन महापौर आणि नगरसेवक हे कार्यरत असताना त्यावेळेस नव्वद हजार कोटी रुपयांच्या बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिट ठेवी ठेवण्यात आल्या होत्या आता तीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही का होऊ दिल्या नाही तर देवेंद्रजींना सगळी जी सगळी सत्ता जी आहे ती स्वतःच्या जॅकेटच्या जा जा खिशात ती त्यांना ठेवायची आहे म्हणून ते निवडणुका होऊ देत नाही हा आम्ही जो गेल्या अनेक दिवसांपासून आरोप करत होतो त्याला आता सबळ स्वरूपाचा पुरावा मिळाला आहे ती नव्वद हजार रुपये नव्वद हजार कोटी रुपये कुठे गेले ते विड्रॉल करून टाकल्या का त्या ठेवी मोडून टाकल्या का ते पैसे कोणत्या कड्ड्यात घातले कोणत्या नाल्यात घातले याचा हिशोब द्या आणि आता ते पैसे लाटून आता संपलेले आहेत आता अधिकची त्यांची जी वाढलेली भूक आहे तीच क्षमवण्याकरता मुंबई महानगरपालिकेने सोळाशे कोटी रुपयाचे नवीन कर्ज काढण्याचा हा घाट घातलेला आहे आणि यामध्ये निर्लज्जपणाची हद्द ही आहे की राज्य सरकारने त्याला मंजुरी दिलेली आहे सरकार नी दिली या हिशोबाने सरकार अयशस्वीच नाही तर सरकार किती लागत आहे आणि किती बेश्रम आहे हे या निमित्ताने सिद्ध होत आहे हे बजेट सबसेल फोल राहिलं खूप मोठे मोठे भाषण केली सगळं काही सांगितलं मात्र राजा उदास झाला आणि हाती भोपळा लागला असं मागच्या अधिवेशनाचा आणि अर्थसंकल्पनाची एकूण गोळाबेरीज आहे त्यामुळे सगळेच्या सगळे वादे मग ते शेतकऱ्यांच्या मालाला शेतमालाला भाव देण्याचा विषय असो लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीसशे रुपये देण्याचा विषय असो वीज बिलामध्ये कपत करण्याचा विषय असो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय असो किंवा आता आपण विचारलं त्यानुसार तीर्थक्षेत्राच्या मुख्यमंत्री दर्शनाचा विषय असो हे सगळे जे वादे आहेत हे विसरलेले आहेत त्यामुळे या सरकारला एकच म्हणायचं की आवा तेरा वादे वादा व कसम व इरादा पेट्रोल बा, डिझेल भाव कमी झालेच पाहिजे अरे <laughs> आपले प्रेस कॉन्फरन्स पहिला पस्तीस होता आता किती वाढवला म्हणजे क्रूड जे, ऑइलचा जो डिफरन्स आहे की नाही हे पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव कमी करायचा आणि म्हणून तो म्हणजे शब्द वापरला लगेच आता सदोदित झालं नाही तेवढं बरोबर ते नफा वाढवत वाढवत चाललाय जेवढा डाऊन आहे तेवढा टॅक्सी तो कम्फॉर्म शेयर मार्केट में जो है करीब चार हजार अंकों की गिरावट देखी गई है किस तरीके से इस पूरे माहौल को देखा है जो भारत का जो शेयर मार्केट है ये उछाला हुआ था और चंद दलालों ने इसमें दलाली के लिए ये मार्केट को जो सभ्य मानक है उस सभ्य मानक पर और अर्थशास्त्रीय दृष्टिकोण पे जो रहना चाहिए था वो नक रखते हुए इसको उछाला और उछाल के क्या किया तो इस देश के आम आदमी के जेब से पैसा निकालकर उन्होंने शेयर मार्केट में लाया मगर जैसे ये टेरिफ वॉर शुरू हो गई तो ये दलालों का पर्दा हुआ और ये जो नीचे जो गिरा हुआ सेंसेस है इसका मतलब ये है कि जो आम यहाँ का आदमी है जो इसमें निवेश करता था उसको सरकार ने ही इसमें फंसाया हुआ है और इस सब के लिए सरकार जिम्मेदार है कोई चीज जब गिरती है तो उस गिरने के लिए क्या आधार पर गिरी ये भी हम सवाल लाजमी है तो जब गिरने के लिए आप एक तरफ कहते हो कि भारत की अर्थव्यवस्था पूरी मजबूती के साथ खड़ी है भारत की अर्थव्यवस्था में कोई गलत नहीं सेबी अपना काम कर रही है और ऐसे तमाम जब सब चीजें बताए जा रहे हैं तो पिछले दिनों से उसमें जो गिरावट है उस गिरावट का सीधा इशारा जो है कि पहले से ही इसको सूजन चढ़ा के रखी थी इसका जो एक स्वाभाविक स्वरूप उस शेयर मार्केट का था वो नहीं था ये उससे अपने आप में साबित होता है के रस्ते हम लोगों ने चलना चाहिए था मनमोहन सिंह जरूर कांग्रेस पार्टी के थे मगर मनमोहन सिंह उससे भी उनका एक अलग किरदार था उनके इतना पढ़ा लिखा और सुलझा हुआ इंसान किसी देश का प्राइम मिनिस्टर अर्थमंत्री बनना एक अपने आप में एक बहुत बड़ी चीज होती है जब सभी अर्थ, सभी अर्थव्यवस्थाएं डरमगर रही थी तब तो भारत हम मजबूती के साथ आगे चल रहे थे उसका प्रमाण है और ऐसे जो लोग किसी देश में पैदा होते हैं तो उनका उनके रस्ते पे चलना एक स्वाभाविक स्वरूप से एक उम्मीद होती है आज उनकी कमी ये खली रही है जब नोट पे जो पाबंदियां लाई थी जो पुरानी नोट नई नोट का खेल जब खेला गया तब भी उन्होंने कहा था कि हमारा जो विकास दर जो है उसमें दो परसेंट की गिरावट आएगी और वैसे ही वो हुआ और आज हम उनके रास्ते पर नहीं चल रहे जो कानून उन्होंने जो बनाए थे उस उसके साथ खिलवाड़ कर रहे हैं ये उसका पक्का सबूत है और पहला जो प्रश्न था उसी के साथ मैं इसको जोड़ना चाहूंगा कि जब देश की पूरे विश्व की अर्थव्यवस्था कोरोना के काल में नीचे जा रही थी तब भारत का सेंसेस ऊपर जा रहा था और तब हम हमारी पीठ थपथापने पे लगे थे कि आज विश्व नीचे जा रहा है मंदिर पूरे विश्व में है मगर भारत का सेंसियस ऊपर जा रहा था पर आज यदि आपको इस सरकार को विश्व चाहे कुछ भी हो जाए मगर यहाँ छप्पन इंच वाले हैं यहाँ तो बढ़ोतरी होती रहेगी ये कहने वालों को इस बात का से एक सबक मिलना मिलता है और हमने भी सब लोगों ने इसका सीधा जो संबंध है उसको देखना चाहिए एक उसकी जांच होना चाहिए उनके नाम सामने आना चाहिए जिन्होंने इस देश के आम आदमी को फंसाया है वो कौन है उनका पर्दाफाश होना चाहिए है। क्या की, आ, की से हो रहा है? भारत में चल रहा था अब बार एक नारा और वही मोदी जी वहां जाकर कहते हैं कि आपकी बार ट्रंप सरकार अब वो ट्रंप सरकार वहां आने के बाद अब इनको मुझे कहने में भी शर्म महसूस हो रही है मगर हमारे देश के नुमाइंदे को प्रतिनिधि को वहाँ उनके में भी बुलाया जाता नहीं और उनसे बिना पूछे यहाँ पर इतना भयंकर टैरिफ लगाया जाता है रात के ढाई बजे जब यहाँ पर हम एक गैर जरूरी एक बहस हमारे संसद में कर रहे थे उसी वक्त उनका तथाकथित जो मित्र है वो हम पर टैक्स लगा रहा था तो हमें किस चीजों की चिंतन की जरूरत है और हम क्या कर रहे हैं इसका भी एक बहुत बड़ा सबक हम भारतवासियों को लेना चाहिए देखो ये जो चीज है ये वक्त बोर्ड के नाम पर जो गुमराह किया जा रहा है वो एक मुद्दा है और वर्क बोर्ड से ना रोजगार इस बिल से ना रोजगार बढ़ने वाले हैं ना किसान की फसल को दाम मिलने वाला है ना भारत की जो बिगड़ी हुई लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन है वो अच्छी होने वाली है हमारी सीमाएं इससे कोई मजबूत होने वाली नहीं तो ये इस डिस्कशन को लेकर वो अपनी नाकामयाबियों को कहीं ना कहीं छुपाने का काम कर रहे हैं और जैसे इसके साथ ही उनका तो सही मकसद जो है ये पद्मनाथ मंदिर में जो सोना है उस सोने की तरफ केंद्र सरकार की कहीं ना कहीं उस पर नजर है मगर सीधा वहां तक जाए तो हाथ जल जाएंगे इसलिए वक्त बोर्ड फिर धीरे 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 और भी चर्च ऐसे करते करते वो आ जाएंगे वास्तव में हर मंदिर को गिरजाघर को मस्जिदों को और इतना ही नहीं तो हम महाराष्ट्र में हैं तो महाराष्ट्र के छत्रपति परिवार को भी विशेष अधिकार के तहत कुछ जमीनें मिली हुई है तो ये 1913 में बना हुआ कानून है उसको उन्नीस से तेरह में क्यों बना उसकी क्या जरूरत है इस नजर से इसको देखना चाहिए मगर हर चीज में जात और धर्म में लाकर जो अविवेह की चर्चा हमारे देश में होती है ये बहुत दुर्भाग्यपूर्ण है कानून लड़ाई लड़ेंगे उद्धव ठाकरे कह रहे हम कोर्ट में नहीं जाएंगे देखो इसके इसको लेके हमारे जो शीर्ष नेतृत्व है दिल्ली स्तर पर इसके बारे में फैसला जो है होगा और इसको अलायंस पार्टनर का उनका एक किरदार है उसके बारे में वो उनके विचार से वो सोचेंगे तो इसमें इसमें मेरी राय का सम्मिलित होना या रखना कोई मायने नहीं रखता है कि ये दुर्भाग्यपूर्ण इस प्रकार से कोई जिम्मेदार आदमी इस प्रकार से कोई बात करता है तो दुर्भाग्यपूर्ण है इससे पहले उन्होंने कहा था कि भिखारी भी एक रुपया नहीं लेता मगर हम एक रुपए में आपको पीक बीमा देते हैं तो इसके पहले वो भिकारियों के साथ किसानों की तुलना की और अब एक नया ही फंडा उन्होंने निकाला है तो आए दिन का उनका जो ये बहुत ही घिनौना जो काम है उसको सरकार संज्ञान मिले पर उनको कोई कार्रवाई करे इतना ही बोल सकते नहीं तो आए दिन किसानों का अपमान करना किसानों को नीचे दिखाना यही वो काम कर रहे हैं किसानों की फसल के दाम के बारे में नहीं बोलते अभी दो दिन में जो ओले बरस है जो अतिवृष्टि हुई है उसके लिए काम क्या मुआवजा देगी उसके लेकर क्या पॉलिसी है वो ये नहीं बताते पीक बीमा का पैसा कब मिलेगा वो वो नहीं बताते अगस्त में जुल और जुलाई में जो हेवी रेनफॉल हुआ उससे किसानों की फसल बर्बाद हुई उसका अनुदान कब मिलने वाला है उस पर नहीं बोलते मगर बेफालतू और, बे और तुखिया बयानबाजी करकर वो गैर जिम्मेदारान सरकार के एक प्रतिनिधि है यही वो दर्शाते हैं थैंक यू ये प्रेस कॉन्फ्रेंस ही इसलिए रखी थी कि इक्यावन रुपए पेट्रोल का और डीजल का इकतालीस रुपए दाम करे और इसके लिए इसका जो सीधा जो मतलब है वो क्रूड ऑयल के जो गिरे हुए दाम है उसके साथ उसकी उसके साथ जोड़ते हुए इतने कम दाम में वो मुहैया होना चाहिए ये हमारी मांग है मगर इनको दाम और ये मांग है और वो इसलिए पूर्तता उसकी नहीं कर पा रहे कि इसका टैक्सेशन बढ़ा हुआ है तो रोड टैक्स जो एक रूपये पहले कांग्रेस के इस इसमें था वो अट्ठारह रूपये कर दिया एग्रीकल्चर टैक्स जो था वो पहले झीरो था उसको दो रूपये और साढ़े चार रूपये कर दिया और एक्साइज ड्यूटी भी है वो लगातार बढ़ाते ही जा रहे हैं तो अभी दाम जैसे जैसे गिरेगे वैसे एक्साइज को बढ़ाते जाएंगे और टैक्स जो है वो आम और जो देश का गरीब आदमी आम आदमी है उसके जेब से वो पैसे लेते रहेंगे और इस तरीके को हम जिजिया कर लगाते हैं जो झिझिया कर पहले औरंगजेब ने लगाया था उसी प्रकार से अभी केंद्र सरकार भी कर लगा रही है तो लोग क्या करेंगे थी क्या अभी तो अभी तो, अभी तो हमने मांग की और आगे राजनीतिक एक जिम्मेदार दल के नाते करेंगे ये वक्त है कि यहाँ पर विपक्ष को कोई कटघरे में खड़े करने की आज कोई आवश्यकता नहीं और ना ही कोई कटघरे में खड़ा भी कर रहा है मगर मतलब ये जो मांग है ये लोगों तक जाना पहुंचना और सरकार से हम उम्मीद करते हैं कि वो कम करे और इसमें नहीं कुछ होता है तो जरूर हम जो है वो हमारा पक्ष जो है वो जनता के साथ आंदोलन के साथ आगे रखेंगे और इनको आए दिन बुलडोज चीजें करने की आदत है मगर उनके ना तो हम बुलडोजर को डरते ना उनके ईडी को डरते हम विपक्ष के नाते हम इसको लेकर हमारा जो आंदोलन है और हम हमारी जो भूमिका है वो हम स्पष्ट करते रहेंगे तो पंडित जवाहरलाल जी नेहरू ने तीन लैंग्वेज का फार्मूला लाया था कि मदर टंग नेशनल टंग और इंटरनेशनल टंग तो जहां भी आप प्रदेश में रहते हो उसको भाषा का सम्मान और उसमें व्यवहार होना चाहिए और भारत में रहते हो तो हिंदी का भी इस्तेमाल और व्यवहार में हिंदी भी रहना चाहिए राष्ट्रभाषा के तहत और अंग्रेजी भी आपको आती है तो बेहतर है तो ये थ्री लैंग्वेज फार्मूला को लेकर चलने का हमारे संविधान ने और पहले पंतप्रधान ने हमारे तय किया था और कांग्रेस जो है आज भी इस थ्री लैंग्वेज फॉर्मूला की ही हिमायत करती है थैंक यू अभी एक कोई टॉस उछाल के कौन मुख्यमंत्री है ऐसा दो रहते थे तो पूछ लेते थे मगर अभी तीन है तो क्या करें ये तो एक बड़ी गंभीर समस्या महाराष्ट्र को आए दिन देखना पड़ती है एक जो है वो लोगों के दिल के मंत्री है मुख्यमंत्री है एक जो है वो मुख्यमंत्री के कुर्सी पर बैठे हुए हैं और एक जो है तीसरे वो भावी मुख्यमंत्री है तो पिक्चर में तो हम डबल रोल देखते थे मगर ये ट्रिपल लोड रोल जो मुख्यमंत्री का चल रहा है तो ये ट्रिपल रोल में जो सारे जो लोग हैं ये चकमकाए है हुए कि असली में मुख्यमंत्री है कौन थैंक थैंक यू